तर सकाळ, दुपार आणि संध्याकाळ पिऊन
चालू केलं.
मी या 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 सोसायटीच्या गटारात लोळणार.
उद्या सोसायटीची मीटिंग घेऊन सगळ्या गटारांची झाकणं लावून घेते.
इथून गेलेलं बरं. या मूर्ख आणि ह्या बावळट बाईच्या नादी लागून काही अर्थ नाही. शी.
मी बावळट काय? अहो, मीच अलिबागच्या नवऱ्याशी लग्न करून पछतावली आता.
हो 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 हो, करायचा होतास ना एखादा गोरा गोमटा युरोपियन दरुपेसारखा.
एक वेळ नाही काय म्हटला तर विहिरीत जीव द्यायला तुमचा बाप गेला होता का?
बापाला जायचं नाही, सांगून ठेवतो. अगं, तुझा बापच मला म्हणाला होता, एवढी मोठी पोरगी माझ्या पदरात घाल म्हणून, तुला घर देत घर. अहो, या गरीबाला कोणी घर देत का घर?
इतका मोठा घर दिला तुमच्या मनावरती.
घातलं ना हे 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 पावसात गळणार घर घातलं ना तुझ्या बापानं माझ्या मुक्यावर.
ज्या घरात राहताय आज त्याच घरातले वासे मोजायला निघाला तुम्ही तर.
इथून गेलेलं बरं, काही अर्थ नाही बोलण्यात. बंडोपंत, सांभाळा तुमच्या सासूला, मावशीला सांभाळा तुमच्या मावशीला.
काय झालं त्याच्या मावशीला?
सासू रोग झालाय, सासू रोग. आम्ही जातो आमुच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. आम्ही जातो आमुच्या गावा, आमचा राम राम.
मावशे, सासूरंग म्हणजे काय ग?
चुप मेल्या. अरे बंड्या, ह्या फालतू प्रश्नांवर तू वेळ घालू नकोस रे.
आजा. झूम कर एक त्या प्लस वर.
तू तू आता फक्त तुझ्या मधुचंद्राची स्वप्न बघ रे.
नक्की.
मावशे, मधुचंद्र म्हणजे काय ग?
मेल्या, मधुचंद्र म्हणजे हनीमून, हनीमून.
आजा, मध्ये टॅप कर मध्ये.
माझं मराठीत सांग ना.
हा?
पण मावशे, हा नवरीचं शालू ठेवू कुठं?
अरे हो, अरे रे, मी काय बोलते, हा शालू आहे ना, तुझं लग्न होईपर्यंत तूच नेस आणि फिर अख्ख्या गावभर.
अगं, तुझ्या घरात जागाच नाही. हा. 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 मी दिसू.
चुप रे मेल्या. हे सामान घे आणि आत ठेव.
हा. हो.
मला तर आता तुझ्या लग्नाची स्वप्न बघू दे, तुझ्या नवरीला नटवण्याचे स्वप्न बघू दे. बंड्या.
हा मावशे.
अरे तुला माहितीये का, जेव्हा माझं लग्न झालं होतं तर अशी मी नवी कोरी नटून बसली होती.
काय? हा. वा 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 वा.
बंड्या, ऐकतोयस का व्यवस्थित?
ऐकतोय ऐकतोय मावशे, व्यवस्थित ऐकतोय कान देऊन.
हा, हे बघ,
लाईट वाईट कर.
हा.
हे असं तुझ्या कामाला आहे.
हा, बोल बोल.
तर मी हे असं हा जो पदर आहे असा डोक्यावर घेऊन बसली होती.
हा. हा. ओ.
वाटलं तुझे काका येतील
हा. हा.
आजा मोबाईल पकड, आजा शिंकाले.
आणि डोक्यावरचा पदर वर करतील.
आजा मोबाईल पकड लवकर.
आणि जोरात किंचाळतील मावशे.
अरे मेल्या, हनीमूनच्या रात्री कोणी किंचाळतं का? किंचाळतं?
आता ते मला कसं माहिती, माझ्या कुठं झालाय आणि मून.
त्यात हे रात्री उशिरा घरी आले, तंबाखू मळत, मग काय, मग तंबाखू खाट तोंडात, खाट तोंडात.
आले. हा. हा.
असं करता करता हा दिवटा जन्माला आला.
हा.
पण बंड्या बेटा, तू लक्षात ठेव, लग्न झालं की पहिली 4-5 पोरं करून टाकायची.
वा. वा.
ऐकतोयस का?
ऐकतोय ऐकतोय.
4-5 पोरं करून टाकायची लग्न झालं की.
लग्न झालं की चार पाच पोरं काढून टाकायची.
हवं ते मेला बरोबर लक्षात ठेवतोय.
पण मावशे, तुला का नाही झाली पाच सहा पोरं पटापट?
माझं तिकीट काढतोय रे देवा.
मला काय माहिती.
अरे आम्ही पोरांची ताकद भांडणात घालवली.
मी नाही म्हणणार. मी रोज रात्री माझ्या बायकोचे मी तेल लावून पाय चोळणार.
खबरदार बायकोचे पाय चोळशील तर मेल्या.
मग माझ्या लहानपणी काका तो का तुझे पाय चोळायचे?
हा तर मेला माझीच विकेट पाडायला निघालाय. अरे त्या वेळचा जमाना जरा वेगळा होता.
हो.
अरे आमच्या वेळी नवरे बायकाचे पाय चोळायचे आणि आता बायका नवऱ्यांचे पाय चोळतात.
हा. बरं झालं सांगितलंस ती. आता आता बघच, मी रोज रात्री माझ्या बायकोपासून माझे पाय चोळून घेणार.
हम्म. हम्म.
हुशार.
बंड्या, तुझी बायको तुझे पाय चोळणार, मग तू काय करणार?
या. ओके. मस्त पैकी माझ्या बायको पाय चोळल, मी झोपणार.
या! अरे तुझी बायको अशाने पळून जाईल.
नाही का?
बाई बाई बाई, ह्याची तर एका साईडची पाठीच कोरी दिसतीये मला. आता ह्याला ही सगळी लैंगिक माहिती द्यावी का? तसं सरकारने सांगितलंय की मुलांना ही अशी लैंगिक माहिती देणं गरजेचं आहे.
हो.
हे बघ बंड्या,
हा. बोल मावशे.
नाहीतर की नाही पहिल्याच रात्री ना तुझी बायको पळून जायची रे.
मावशे.
बंड्या, मी काय बोलते?
बोल मावशे. काहीतरी बोल.
अरे हो बंड्या, मला सांगू दे की कसं सांगू तुला हे, मी काय देऊ तरी कशी तुला? बंड्या बघ, आता तुझी बायको जरी पाय चोळणार किंवा तू पाय चोळणार, पण तुम्ही एकमेकांना प्रेम करा आहे, समजतं ना?
हा. हो हो, करू करू, जमल तसं करू.
प्रेम तरी. बंड्या, जे जे सांगते ते सगळं लक्षात आहे ना तुझ्या?
बोल मावशे. हो हो मावशे, आहे माझ्या सगळ्या लक्षात.
आणि आणि हो, बबिता बबिता कुठे आहे?
बबिता, ओ बबिता.
आणि हो ऐक, जेव्हा तू बबिताला भेटशील, म्हणजे प्रेमाच्या गप्पा मारशील, नाहीतर पहिल्याच रात्री तू तिच्या बरोबर काय करशील?
हा हा, काय करू?
भजन करत बसू नको, पंढरीच्या वाऱ्या करत बसू नको.
नाही करणार. पंढरीच्या वारकरी बायको आणि मी भजन करणार.
आत्या, मी आले. नमस्कार करते आत्या. सासूबाई.
बबिता आले मावशी.
सासूबाई काय ह्या दिवट्याने लग्न केले की काय?
मावशे, ही बबिता पण बोलायला लागली.
काय बबिता, तुला वाचा आली?
हो सासूबाई.
ही सासूबाई सासूबाई काय लावलंय?
आता बंडोपंतांशी माझं लग्न होणार म्हटल्यावर
देवा, माझं लग्न.
हो की नाही बंडू डार्लिंग?
ए मावशे, मावशे, मी येडा होईन ग, येडा होईन.
हा किती शहाणा आहेस मेल्या.
मावशे.
आता कुठे आहेस रे शाळा तरी जाऊ दे. अरे राज कुठे आहे? माझ्या सुनेला वाचा आली आहे, माझी सून बोलायला लागली आहे.
हो, वाचाली. हो.
हो सासूबाई, खरं तर मी गेले होते तुमची दृष्टी मागायला,
चला हा
हा.
पण देवाने मलाच वाचा दिली.
जाऊ दे, तू नुसती बोललीस ना तरी माझं हृदय भरून आलं बघ.
सासूबाई, तुम्ही सांगाल त्या मुलाशी लग्न करायला तयार आहे मी आणि सुखाचा संसार देखील करू.
हा
मावशे, मी आणि बबिता जोडीनं फोटो एखादा काढू का?
घोडा चढला लगेच घोड्यावरती. जरा धीर धरा रे कारभारी, जरा धीर धरा.
हा.
कारभारी दमान.
अरे तिकडे त्यांनी शेकोटी पेटवली.
झोपले का राजभाऊजी?
शेकोटी पेटवली तिकडे.
हो वहिनी, वहिनी.
अरे तिकडे शेकोटी पेटवली.
काय वहिनी, सारखं सारखं वहिनी वहिनी म्हणू नकोस तिला.
मावशे,
हा काय, कुठे असेल बंड्या?
हे बघ इकडे उभा आहे.
हा हा,
मावशे, मी दोघांच्या मध्ये उभं राहू का?
काय रे बंड्या? बेटा राज, आता माझ्या जवळ ये.
हा मम्मी, येतो ना.
कुठे गेला राज? राज, बबिताला वहिनी म्हणून आवाज दे आणि उठ सूट सारखं तिच्या मागे वहिनी वहिनी करत जायचं नाही.
हो वहिनी, वहिनी.
आणि हो, तुझ्या बापाला देखील समजव, त्या बसपाच्या नादी लागून पुरता वेडा झाला तुझा बाप.
मम्मी, मी त्या बसप्पा अंकलच्या 2 नंबरच्या पुरीला पटू का?
कशी वाट लावते ती. काय ग हे? राज रे, बसपाची पोरगी पटवली तर तुझ्या पदरात कुठला धोंडा पडला ग?
मावशे, दाल में कुछ काला है. तो बरोबर है. मावशे.
चुप रे, तू असा मध्ये मध्ये येऊ नको रे, शांत बस. काय ग? माझा राज त्या बसपाच्या पोरीला पटवली तर तुला काय एवढं वाईट वाटतं रे?
का म्हणजे माझा धाकला धीर थकला ना सासूबाई.
थांब राज.
माझ्या धाकल्या धीराने जर शेजारची पोरगी पळून नेली तर माझ्या सासूची आबरू जाईल आणि माझ्या सासूची गेली म्हणजे माझी पण जाईल ना.
उगी बुगी उगी.
राज, उगी उगी नाही, उगी उगी, जरा लांबूनच हो.
हा.
काठीचा तडाखा द्या की.
किती काळजी आहे हिला माझी आणि राजची. हिलाच बांधायला पाहिजे होतं राजच्या गळ्यात.
बांधायची ना.
काय
मावशे, बबिता अशी पुन्हा बोलली ना तर मी गळ्यात दोंडा मारून जीव देईल माग.
अरे बंड्या, अरे ऐक बंड्या, बंड्या.
मी नाही ऐकणार, मी जातो जीव द्यायला.
थांब रे बंड्या, थांब, लय मार खाशील तिला तू, थांब.
बाबा, मला तुमच्या घरात न्याय मिळेल का?
पोरी, अगं परमेश्वर खऱ्या पाठीच असतो. तू खरी आहे, तुला न्याय मिळालाच पाहिजे. पण बेटा, या चंद्रिकेपुढे आमचं काही चालत नाही. पण तू घाबरू नकोस, परमेश्वर तुझ्या पाठीच आहे. जा, तू उद्याच्या तयारीला लाग. आणि हे बघ, चंद्रिकेला सांग मी भटजीकने गेलोय म्हणून. ठीक आहे?
त्या नाठाळ बंड्याचं लग्न दुसऱ्या भटाला घेऊन लावत होते, पण माझ्या कार्यक्षेत्रात दुसरा भट येईलच कसा? शेवटी चंडिका चलन आलीच. जवळपास कोण दिसत नाही, हात मारून घेऊया.
आला?
हो, आपल्यात आलो.
पाहिजे
नाही नाही, अजिबात नाही. पण बरं का चंडिकाबाई,
लांबूनच बोला पंडितजी.
हा दक्षिणा घ्यायच्या वेळेला बघतो. चंडिकाबाई, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी चार मंगळ अष्टिका रस्त्यात येता येताच म्हणून टाकल्या. आता वधूवराला बोलवा, म्हणजे राहिलेली एक मंगल अष्टिका म्हणतो आणि लग्न उरकून टाकतो. कसं?
पंडितजी, ते राहू द्या. या शालूत मी कशी दिसते?
वा वा वा, अति सुंदर.
चुप! दिलेलं काम करा म्हणे सुंदर. आणि काय ग, हा प्रश्न तू तुझ्या नवऱ्याला विचारायचे सोडून या पंडितला काय विचारतेस?
बायकोच्या नटण्या थटण्याचं तुम्हाला कधी काय असतं? सगळ्या सवयी मेल्या त्या मद्राशाच्या. आणि
अगं जरा हळू. अगं मुलाच्या लग्नात ही अशी गाणी होणार नाही.
तुम्हाला कसं हे सगळं ठाऊक? आठ
अगं कधी सरळ उत्तर मिळालं ते शपथ तरी सांभाळ चंद्रिके. भटजी, मी नवरा नवरीला घेऊन येतो.
ताबडतोब वधूवराला बोलवा, मला हे लग्न उरकून.
हो हो, जा जा, लवकर घेऊन या.
हा हा, ऐका ऐका, हे लग्न आता उरकून शेजारच्या वाडी तेराव्याच्या पोरीचं लग्न आहे. आणि काय हो चंद्रिकाबाई, तुमचे जवळचे नातेवाईक गोळा करता, कोणालाच बोलवलं नाही?
अरे मी ना तोंडावर गुंडाळ काढलं, पडलं कुठेतरी. माझं पण सेम तसंच झालं. नंतर तुझा पण इथं नाही, माझं घरी पडलंय.
कशाला फुकटचा हातरायला आणि वायफळ गप्पा मारायला?
मग इथं पडलं मारलं बहीण मला मारलं.
अहो, म्हणून मी हा आमचा शेजारचा बसप्पा आहे ना, बसप्पा, त्याला देखील नाही बोलवलं त्या बसप्पाला पण.
कसे कसे तुम्ही जरी बोलावलं नाही तरी आम्ही आलो.
आलास बसप्पा? मेला, उंदराची पाचवी सोडणार नाही हा मेला. मला वाटलं तुम्ही तर येणारच नाही.
अय्यो अम्मा, तसे कसे आपण समदुःखी ना.
समदुःखी ते कसे?
अय्यो इकडे या.
आलो.
अय्यो, माझी मुलगी दुसऱ्याच्या मुलावर पळून गेली आणि आता ही चंडिका स्वतःच्या बहिणीच्या मुलाचं लग्न दुसऱ्याच्या मुलीवर पळवून लावते. कसे त्या गाडी.
पंडितजी, ताई देऊ नका, नाहीतर दक्षिणेला मुकाल.
अय्यो
नाही नाही, अजिबात नाही.
ए बसप्पा, त्या अक्षता घे आणि शांत बस तिथे.
अय्यो अय्यो अम्मा, तुम्ही म्हणाल तसे.
आणि हो, उगीच आपला मध्ये मध्ये चोपडेपणा करायचा नाही, शांत बसा.
अहो चंद्रिकाबाई, लवकर वधूवराला बोलवा, घटका भरत चाललेली आहे.
ओके
हा, अहो ऐकलत का? वधूवरांना आणा.
हो, आलो आलो.
या पंडितजी, सगळी तयारी झाली आहे ना? हो.
बसप्पा, पटकन या.
अय्यो अय्यो, अरे एक खोटे ठेवायच्या
अहो बोलवा की हो.
अहो लवकर या, वधूवरांना घेऊन या.
तो उलट दिसतंय की हो.
पंडितजी, तुम्ही खुर्ची तयार
अहो हे दिसाना की हो इकडे.
अहो, काय करताय तुम्ही?
अय्यो
नवरीला पण घेऊन येतो, थोडा वेळ लागेल.
जा झाला.
नेहमीप्रमाणे थोडा नवरीला यायला वेळ लागेल. तोपर्यंत पंडितजी थोडा तुमची मांडणी करून घ्या.
अय्यो
अहो आता किती करू मांडणी?
बंड आला, सगळे आलेत ना? हो बसप्पा,
अय्यो अम्मा, आम्ही किती काम करून घेतो बघा.
तुमची अम्मा नाही आली हो बसप्पा.
नाही, आमचा बोनस बॉल आलाच नाही किंवा अम्मा.
कुठे गेला तुमचा बॉल बोनस?
अय्यो, आमचा बोलच बॉल गेलाय बघा तामिळनाडूला.
इडली खायला.
इडली सांबार एकदम बेस्ट बघा.
का दारू लोचायला?
दारूचं नाव काढू नका आज.
आली आली.
अय्यो.
नवरी आली नवरी.
पंडितजी, इकडे या. अय्यो, सगळी माणसे आली का?
अहो, लावा मंगलाष्टिका.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळं मुरडं विनायकमरम्.
मंगला शुभ लग्न.
लेण्याद्री गिरिजात्मजं वरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांगण संस्थितो गणपती कुर्या सदा मंगलं शुभमंगल सावधान.
अय्यो आम्हा, तुमच्या आबरूचं खोबरं झालं की हो. अहो, तुमच्या बबिताचं लग्न बंड्याशी नाही, तुमच्या रात्री झालं की हो.
काय बोलता?
अय्यो.
देवी चंडिके, काय झालं हे?
मावशे, मी बोलतो बाय.
बंड्या, बंड्या बाळा, इकडे ये बाळा.
मावशे.
बंड्या, बंड्या, हे बघ. बाळा, तू वाईट मानू नको घेऊ रे.
नाही मावशी. अगं मावशे, माझी काळजी करू नकोस. अगं मावशे, तू मेल्यानंतर काय करशील?
बाटली घेतली का बाटली?
अगं मावशे, मी मरून जाईन.
कुठं नीट ठेव.
अगं मावशे, मला आई नको, बायको नको, पण मावशे मला तू हवीस, मावशे तू हवीस. अगं मावशे, माझ्याकडे बघून मला एकदा बंड्या म्हणून हाक मार ग मावशे. मावशे.
बंड्या, तुला सर्व दिसायला लागलाय.
काय मावशे?
हा बंड्या.
मी तुझं सगळं
मग तो एक वेळ हा लक्ष्मीनारायण सभापत किती शोभून दिसतोय. अहो ग, एवढी शिकलेली सुंदर मुलगी तू नकळत माझ्या गळ्यात मारत होतीस. आपल्या दोघांच्या हातून किती मोठं पाप घडलं असतं. खर तर राजदादा या बबितासाठी योग्य वर आहे.
बंड्या.
काका.
तुझं एवढं मोठं मन आम्हाला कळालंच नाही रे. शक्य असेल तर तुझ्या काकाला माफ कर. ही माझी सून व्हावी या लालसेपोटी मी तुझ्यावर अन्याय केला बंड्या.
तुम्हा सर्वांना त्रास दिल्याबद्दल मी तुमची मनापासून माफी मागतो. मावशे, माझ्या समोर लेकेला सुनेला जवळ घे. राय दादा, या, पाया पडा मुलीच्या. काका, या या.
अम्मा, आम्ही आता नाचून सोडतो की हो.